जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोका येथे भालेराव संस्था आणि हितेंजू संस्थेकडून कापडी स्कूल बॅग वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील शाळकरी मुले प्रत्येक गरजेसाठी संघर्ष करीत असतात. तसेच ग्रामीण भागातील महिलांना रोजगार मिळवून देण्यास मदत होईल या हेतूने वेगवेगळ्या वस्तूंमध्ये कापडांचे पुनर्प्रदर्शन करून कापडी बॅग तयार केले जाते. टाकाऊ कपड्यांमुळे मुलांना शाळे शालेय कापडी बॅग आणि महिलांना रोजगार मिळण्यास मदत होऊन दोन्ही समस्यांवर उपाय शोधण्यात आला. राजस्थानातील क्लोथ बॉक्स फाउंडेशन हा उपक्रम महाराष्ट्रातील हितेंजू संस्थेच्या सहकार्याने राबवित मागील पाच वर्षांपासून भंडारा जिल्ह्यात राबवित आहे. हितेंजू संस्थेकडून जिल्ह्यातील जवळपास सत्याऐंशी शाळांना त्यांच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्याचे स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी जवळपास चार हजार आठशे बॅग वाटप करण्यात आले आहे. जिल्हा परिषद शाळा कोका येथील विद्यार्थ्यांना शालेय बॅग मिळाव्या म्हणून भालेराव संस्था यांनी शाळेतील विद्यार्थ्यांची यादी घेऊन गरजू विद्यार्थ्यांना बॅग वाटप करण्याचे नियोजन केले आणि मुख्याध्यापक तसेच गावकऱ्यांच्या उपस्थितीत शालेय विद्यार्थ्यांना क्लोथ बॅग वाटप करण्याचे ठरविले. यावेळी भंडारा तालुक्याच्या शेवटच्या टोकावर वसलेले कोका येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील तीस विद्यार्थ्यांना कापडी बॅग वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले अजय तिडके, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती कोका, प्रमुख अतिथी म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष ललिताताई हातझाडे, सदस्य रसिकाताई मेश्राम, शशिकला राऊत, सोमेश्वर नेते, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष विजेंद्र हाके, पालक समितीचे अध्यक्ष अरुण राऊत, मुख्याध्यापक रामेश्वर निमकर, श्रीपाद सर, राऊत मॅडम यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आले. कापडी गॅ बॅग वाटपाचे आयोजन भालेराव संस्थेचे अध्यक्ष श्याम भालेराव यांच्याद्वारे करण्यात आले. तसेच हितेंजू संस्थेचे संचालक धमलेश सांगोडे यांच्या नियोजनातून हे कार्यक्रम यशस्वी करण्यात आले.